नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी थोडंसं लेट झालं उठायला. उठलो आणि सगळी तयारी चालू केलेली आहे. तुम्हाला मी तयारी दाखवते, चला बघूया. ऑलमोस्ट काकीने तर सगळं तयार केलं, फळं, ठीक आहे, समई. हा स्ट्रगल करतोय वाद घुसवायला <laughs> सुरीने. इकडे मी शाल करत होती तयार आणि काका बाप्पाच्या खाण्यापिण्याची सोय करतात. <laughs> आणि त्यासाठी काकांचे हात कोण धरू शकत नाही. किती प्रकारचं काय काय घेऊन येतील. इकडे हे हे कलरिंग मोदक, अजून इकडे काय आहे? चाफा ताट आहे. काकीने तयार केले, सगळी तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. आता फक्त माझी तयारी व्हायची बाकी आहे. बाप्पा तयार झालाय, <laughs> सगळं तयार झालंय, हे पण तयार झालं. आला तुला? वा, पोरं शिकली, पोरं शिकली.
आता
चला, आता शाल बनवायची आहे बाप्पाच्या पाठीवर टाकायला. बाकीचं मी तुम्हाला दाखवतेच पुढे कसं काय आहे ते. चलो, सगळी ऑलमोस्ट तयारी काकीने आणि काकांनी केली आहे.
ठीक आहे.
ह्यो पण उशिरा उठलाय, मी पण उशिरा उठले, पण रात्री 5 वाजता झोपलाय माणूस, त्यामुळे ठीक आहे.
हो, 5 वाजता
हा, दादाचं डायमंड वर्क तर दिसेलच फायनल. हे काय असतं का काही नाव मलकमला.
मलकमला.
हे रानात भेटतात, काय असतात माहित नाही मला, पण हे फुलतात ना?
हो.
हा, हे फुलतात.
याला तेल, मलकमलाचं तेल पडतात.
तेल.
तेल पडतात, ते तेल बनवतात.
तेल बनवतात, ओके.
हा.
मला तेल पाडतात कसं असतं. आणि हे कौंडाला सगळी लावायची वरती. आता कमी लावतात, आधी एकदम खूप भरून भरून लावायची ना दादा, आधीची काळातली.
याला पण, दोघांना पण एक एक.
चलो.
याला पण एक एक.
आता इकडे लावूया. डेकोरेशन तर ऑलमोस्ट कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, तरी पण परत एकदा बिफोर आफ्टर लुक. ती अशी दादा लावतोय मला पुढ्यात लाव थोडीशी, कोपऱ्यात का लावतोयस?
तिकडं हा.
असं असतं काय?
हा. त्या कोपऱ्यात लाव.
काय पण बोल, एकदम इव्हेंट मॅनेजर सारखं आम्ही काम केल्यासारखा फील येतोय आम्हाला. <laughs> मस्त मस्त काम केलंय. फक्त येऊन कोणतरी आम्हाला असं बोलते, वा काय डेकोरेशन आहे, मग आम्हाला आनंद होईल.
तेवढ्यासाठीच केलं.
<laughs> नाही नाही नाही, बाप्पासाठी केलं, बाप्पाला आवडू दे. नाही तर बोलेल पहिल्या वर्षी मी कसा होतो, 25व्या वर्षावर मी कुठे आलो, असं त्याला फील झाला पाहिजे ना जर्नी त्याची, म्हणून आम्ही असं.
आपली कन्या ना.
अयो.
इकडे इकडे या, इकडे या, इकडे या. सगळा वाटतं प्रकार आहे.
कोणी कुठं जायचं आहे तो बघा आधी पुढं पाठी.
टोपी पण नाही आणली. मी पण नाही. जस पप्पा तुम्ही त्या साईडला आतमध्ये. जस पकड.
मी त्याला तू तिकडून सरकव, मी इकडून सरकवतो.
जस पकड, जस पकड.
हे पाठवून द्या.
हा.
आधी वर ठेवा. हा मी तोच म्हणत होती, आधी वरती ठेवा, आता जाऊ द्या.
जाऊ दे, जाऊ दे घे.
आई गं, काय ते दिसतंय.
हा, आता तुम्ही पण त्या बाजून जा.
थांबा.
हळूहळू काका ठेवा आणि तिकडे जावा.
हा ठेवा. हा.
हा जावा तिकडे, जसं तर समोरून उचल.
उचला.
थांबा.
एवढी पाटे.
पाठ पाठ क्रॉस बसलाय, पाठ क्रॉस बसलाय.
जाऊ दे.
घेतच नाही ती अगोदरच काढायची हवी होती.
थोडी ऍडजस्टमेंट करा अशी इकडे तिकडे.
ते तो दुसऱ्या ताट तिकडं त्या साईडला ठेवा.
बाप्पा आमचा सजतोय असा थोडा थोडा, मस्त दिसतोय ना. जास्त लाईट ना कमी लाईट, एकदम परफेक्ट.
ती माझ्या हाताला चिकाटतात का काय?
यांची छोटू बाप्पा.
ह्या सारख्या बसवा जरा, दोन दोनच केलेत पण ते माझ्या हातात होईल. ते हात बसलेले ते काय?
<laughs> काकीने आमचं इतकं काम केलं की काकीच्या हाताने आता नाही बोलत. आणि ज्यांना वल्लवायला सांगितलेली वाती ते पोरं फिरतात बाहेर. जस आमचा अर्धवट काम करणारा.
पानं तोडू काय?
पान आहेत.
केलीचं पानं पण.
हा काप काप, मस्त वाटत.
हम्म,
फायनल आता तुम्हाला सगळं असं मांडल्यावरती मी डायरेक्ट दाखवते, कारण का मला पण तयार व्हायचं आहे. आम्ही पण असेच बसलोय, बघू काय बोलायचं. ही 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 आमची माणसं घरात देव बसते आणि ह्यांचा बघा काय चाललंय. ही बघा, ही बघा. ए काय आहे तुझं?
कैची कुठे इथे?
काय बोलायचं, काय बोलायचं? काय केलंस?
ऍडजस्ट कसं करायचं?
एकदम चिपकाव, खालीच घे.
धर धर.
मी एवढ्या कष्टाने बनवलं, काय बोलायचं? ह्या पोरांनी माझ्या माझ्या कष्टाचं फळ नाही.
हा.
कैची.
हा, माझ्याकडे आहे.
तिथंच असेल.
होय, हे लाकडा चिपकत नाही पण.
हा.
केलंय तो.
हा सद्गुरू विडा, पण त्याचा तोंड इकडं.
असा
हा.
तर तांदळाचा ना घेऊ ना.
हा.
हा कुठे इकडे ठेव.
समोर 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 समोर.
बघ
कमी करा आजी.
करतो.
आतमधली पण.
आरामात.
चलो आता फायनली पूजेला सुरुवात करेल दादा. ए काकांना टोपी दे. कुठे आहे हो?
अगरबत्तीला.
आमच्यासाठी, आम्ही बाप्पासाठी बघ केवढे भारी भारी फुलं आणलेत आणि सगळी वेगळीकडनं आलेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आमचं कमळ, हा.
तो पवता असतो तोच आपण जाणवा ना.
केवडा आणि हे हे काय केळ फूल
हां.
या टोप्या घातल्या तर बद्दल होईल तुला.
ना?
सुपारीचा.
विसर्जनला ठेवायच्या त्या.
सुपारीचा फूल, सॉरी मला माहीत नव्हता.
सुपारीचा फुल.
हॅलो ब्रह्मफूल.
विसर्जनला घातल्या परत धुवून ठेवायच्या.
घाला.
त्याने तर धोधवणार आहे त्या आपण त्या.
बाजूने जा.
तिकडून तिकडून
माझी फुलं काय?
माझी बाहेर का?
Perfect perfect.
अर्धा तास थोडा इकडेच घे, थोडासा घे बाहेर काढ.
बाजू खाली नाही येणार.
ती दरवेळेस तसं होतं थोडंफार, ते हे कर.
नको, ती खालीच आहे. तो हलवलं ते.
हे बघा फायनली. ए साईडला चल बाप. आई शपथ आहे बघ, इथून बघ जस.
एक नंबर.
हा ना, एकदम भारी दिसतं बाप्पा. आणि पूर्ण घर त्याच्याबरोबर. हा हा एक काय चाललंय याचं मेकॅनिझम त्याचं त्यालाच माहीत बाबा. काय करायचं तुला नक्की सांग मला.
मला काय नाही.
तर आरतीसाठी सेटअप करतो, म्हणजे सगळं यायला पाहिजे म्हणून. सगळे इंटेलिजंट माणसं करून ठेवलेत ना आमच्या इथे. सगळ्यांनी बाप्पाचं दर्शन घ्या आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांकडून. दादा दादा आमचं तीर्थ तीर्थ नाही काय काय बनवतेस रे?
पंचामृत बनव.
पंचामृत बनवते. गेल्या वर्षी ह्या माणसाने जो पंचामृत बनवलेला मी ह्या वर्षीपर्यंत माझ्या लक्षात आहे. <laughs> ह्या बत्तर टाकून त्याची वाट लावून ठेवला नाही.
अत्तर टाकलेला.
म्हणून दादाने वर्षी ठरला राहू दे मीच बनवतो.
काल रात्री किती वाजले होते? 5 वाजेपर्यंत आलो होतो सकाळी. ते बघ.
आम्ही 5 वाजता आलो.
ते बघ.
5 वाजता आले. 4:30ला आलो.
दादाच आलाय ना?
हा, त्याला
तो कधी आला?
एकूण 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 एक बारीकीन काम करत होतं.
तो सोमवारी आला सकाळी बसला.
म्हणजे भेटणार नाही तुला कुठे असं डायमंड तिथे लागले नाही.
काय?
एकूण एक असं बारीकीन काम करत होतो रात्री वाटलं तर हुंदरासारखं सगळ्या डायमंड लावलं हे बघ.
हा. हा.
तुम्ही मगाशी तो फोटो नाही दाखवत ना अजून. छोटा गणपती आहे ना, त्या हुंदरावर बसवली. हो. तू जायचं.
पागल आहेस का काय?
नाही, मागे बाजूला ठेवलंय.
आधी मग
ये
हा,
आधी ठेवली.
उंदरावर ठेवला.
चांदीची असेल ना.
नाही, आधी ठेवली तिथे फोटो काढायला, परत बाजूला ठेवली.
कलाकार.
कलाकार मग बघ फोटो कसा आलाय.
तू टेबल आणून ना दे हा मला.
मग आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मामाच्या घरचा गणपती बघा, डेकोरेशन किती मस्त केलं आहे, युनिक काहीतरी वेगळं केलं आहे. आणि बाप्पाची मूर्ती पण एकदम मस्त. हा आमच्या आजोबांचा, जो मम्मीच्या घरच्याच बाजूला घर आहे ना, तिथला गणपती आहे. किचनमध्ये चालली आहे मोदकाची तयारी. आणि ही कधी दिसत नाही, सगळे विचारत असतील की वहिनी कुठे आहे माझी, ती जेवण करत असते. ती जेवण करते म्हणून आम्ही मजा करतोय, नाही तर आम्हाला पण मारा लागला असता. चला आता काकी बरोबर मोदक बनवूया थोडेसे. काकी आम्हाला आवाज द्या.
मोदकाचा पुरण.
पुरण मस्त मस्त. आरती चालू आहे, आरती थोड्या वेळाने येते.
गूळ, खोबरा आणि वेलची.
एवढाच टाकलास?
हा, एवढंच.
मस्त.
बाकीचं फ्रूट नाही ह्याच्यात टाकत.
हा
शेण टाकले.
हो.
आलात, आत्ताच आठवण काढली तुमची. चला आता आरतीला.
आणि हा गरम पाण्यामध्ये पीठ.
हा मोदकाचा वेगळा पीठ घेतलास की?
तांदळाचा मोदकाचा. हा, घेतला नाही, घरी बनवला.
ओके ओके, चला बनवायच्या टाइमला येईन मी. आता लगेच नाही ना बनवत?
मोदक
मला वाटलं आज बांधलं.
मी नाही बनवलेत, ह्या दोघींनी बनवलेत. काकी तर बनवते बा, काकीला तर दोस्तान दाखवते, दोस्तान पोस्तान काय.
आणि आम्ही ते खायची वाट बघतोय कधी, आणि आम्ही ते खायची वाट बघतोय कधी शिजतायत.
तोस्तान.
हाँ,
चार चार मोदक आधीच सांगून ठेवले.
आधी देवाला तर दाखवू द्या.
अभी अभी समझा आपको इसके फिटनेस का राज, <laughs> सिर्फ खाते रहता है.
देवाला तर दाखवू द्या.
देवाला दाखवायचा मग आपण खायचा का नाही? किती झाल्या? 4-5 शेंगा, नाही 5 नाही, 4 5 6 7 आणि मोदक.
मोदक
आमच्याकडे बाबा शेंगा पण करतात, काही लोकांकडे नुसते मोदक करतात, आमच्याकडे शेंगा पण करतात. शेंगा मीन्स करंजा, हा लाडू पण.
लाडू पण करतात.
ते सिक्रेट आहे, ते आम्ही सांगणार तुम्हाला कसं काय आहे नक्की ते. हा आवाज.
अगरबत्ती बघ आणि नीट चल, लगेच जाऊन येऊया आपण.
अगरबत्ती बघितली, मस्त दिसतंय.
चांगली आहे ना?
हा मस्त दिसतंय.
हा मग ठीक आहे, विजल ती बघ.
अर्धी झाली.
आपण लगेच जाऊन येऊया. ही पण येत आहे ना.
गोल गोल मस्त. आमच्या कधी येतील काय माहित. मला तर भाकऱ्याच नाही येत. जग जाहीर केलंय मी आता, मला भाकऱ्या नाही येत. म्हणजे येतात पण 4 तास लागतात त्याला गोल व्हायला, नाही तर माझ्या ह्या बोटानं चिपकतात. आणि त्याच्यावर मी आणि त्याच्यावरती आता दुसरी, आणि आता काकी डिझाईन देईल मस्त.
काय काय.
काकी मला पण शिकवा वळायचा, नाही तर मला माझा.
रात्री शेताचा मधला रस्ता काय चांगला
चल निघ मग गाडीवर.
हम्म.
काय गाडीत चल.
तिकडे हे यायला पाहिजे होती.
नाही नाही गावाचे आजी माझी सगळ्याचे. पाहुणे आलेत आमच्याकडे. ह्याच्या शरीरापेक्षा ह्याच्याकडे स्टिक मोठी आणि शूट ड्रोन शॉट घेतोय.
पण मग ही काय व्हिडिओ चालूच आहे.
हा शिळा झाला आता, येऊन शिळा झाला. हे नवीन आहेत. आईची VIP entry
तुम्हाला जास्वंद नव्हते बघा, मी घेऊन आले जास्वंद खास नायण्यावरून.
बाप्पासाठी. तुझ्याच हाताने ठेव आता, बरोबर ना मम्मी?
कसं वाटलं तिथे डेकोरेशन?
खूप सुंदर आहे एकदम मस्त.
हा ना, श्रुती आल्याला बोलते एस्थेटिक आहे पूर्ण.
मिनिमल आणि एकदम एस्थेटिक वाला खरंच.
नाही, आता असंच पाहिजे.
असंच आता.
मस्त वाटतं.
हे आपल्या आधी कशी काय आलेली?
बघा, तुम्हाला सोडून आली सगळी. शेठ आलेत, शेठ लोक. काय बोलता? आमच्या घरी तुमचं सहर्ष स्वागत आहे.
Thank you, thank you.
हा हा, या या. तुम्हाला शाल श्रीफळ देऊन आम्ही स्वागत करतोय.
Thank you, thank you.
ये म्हणजे तू जस्ट तिकडे एवढं ह्यांना घेऊन फिरत होतास.
नाही नाही, ह्याच्याकडे पहिले गणेश गेला, हा गणेश
आरती होत नाही तोपर्यंत ह्यांना ढोलक्या सोलक्या घेऊन तयार गडी नाचायला. जेवायचा बिवायचा काय हाय का नाही तुम्हाला? हा काय रे?
तू मंचुरियन नाही खात, आम्ही मंचुरियन खाऊन आलोय.
मग काय झाला?
समजलं?
हा रे, तुम्हाला काय जेवायचा बिवायचा काय?
हा, जेवायचं जरा उशीर आहे. आता एवढ्या वर्षां गणपती नाचा भेटतो.
एवढ्या वर्षान, एका वर्षान.
मग एक वर्षान गणपती नाचा भेटतो, आता जेवता रोजच.
मग
हे बघ असं ना, हे बघ.
होय.
मग काय बोलायचा?
अजून नैवेद्य नाही वाढला, अजून नैवेद्य नाही वाढला.
हा, नैवेद्य बनवलाय, पण काय आरतीवर आत्ताच आले तर लगेच कसं वाढणार म्हणून थांबलं जरासं.
हो का?
डॉक्टर बोलते बाप्पाचा पण टाइम असतो जेवायचा.
बराबर.
ह्यांच्यासारखा कधी पण काय पण नसतं.
मग अरे चायनीज खातात जाऊन देवाऱ्यात.
मग ह्यांना जेवायचंच नसतं. नाही, मी नाही ते तुम्ही नाही.
देवाऱ्यात जाऊन चायनीज खातात.
आरतीवरून नाही तोपर्यंत त्यांच्या ढोलक्या बाहेर पडल्या. जेव्हा चला जेवून जावा.
मग काय पॅकिंग करायला लागते.
कवर पाऊस बिऊस आहे.
तो बघितला, तो बघितला तो बंगला
संध्याकाळचा आमच्या बाप्पाचा नैवेद्य.
फक्त एकदा.
नाचा नाचा तसं नाचा. पाठीवा पाठीवा पाठीवा, मना आपटणार. हा.
VIP माणसासाठी येऊन बसलीत, माणसाच येत नाही. आमचा जो पचका झाला तेवढा मोठा पोपट होल काय सांगू. बाबू घेऊन या सगळ्यांना, घेऊन ये सगळ्यांना. हा बा करत
मी नाही ना मी नाही ना.
नाही, आली आली आली, येतात येतात. ही बघ आलीस.
अगं अशी बसले.
आई पुष्प फुले जागती जागती लाल मुले, इकडे तिकडे चौकडे आनामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे. आशीर्वाद आता बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.